वतीने, शहा पंचाळे ग्रामस्थ सिन्नर तालुक्याच्या वतीने व सप्ताह कमिटीच्या वतीने स्वागत करत आहे. महाराज आणि आमदार कोकाटे साहेब हे मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत करत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर सप्ताह कमिटीच्या वतीने माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब हे एक 5 मिनिटात प्रास्ताविक करतील. त्यानंतर बोरनारे सर, त्यानंतर आमचे आदरणीय सुरेश नाना चव्हाणके हेही 5 मिनिटं बोलणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांचं भाषण होणार आहे. सर्वांनी शांत बसायचं आहे.
श्री संत सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्त्याच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि कुशल मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी जाणून बुजून या ठिकाणी उपस्थित झाले.
अरे ते माईक काढून घ्या, माईक.
हरिभक्त परायण गंगागिरी महाराज सरला बेटाचे सर्व सर्व यांनी या सप्त्याचं नियोजन या पंचाळे पंचकृषीमध्ये दिलं आणि माझ्या सप्ताह कमिटीच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी आणि या पंचकृषीतील नागरिकांनी अत्यंत प्रभावीपणे हे नियोजन या ठिकाणी पार पाडलं. माननीय मुख्यमंत्र्यांची एक भेट या ठिकाणी होणं आवश्यक होतं. सुदैवानं.